कुरुंदवाड मजरेवाडी रस्त्याची दुरावस्था, काही महिन्यापूर्वी केलेल्या रस्त्यावर खड्डे. कुरुंदवाड ते दत्त कॉलेज व्हाया मजरेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडल्याने रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. तर साईड पट्ट्या खोल झाल्यानं अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही महिन्यापूर्वी केलेल्या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे संबंधित रस्ता ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी मजरेवाडी व कुरुंदवाड येथील नागरिकांमधून पुढे येते.
कुरुंदवाड व्हाया दत्त कॉलेज मार्गे मजरेवाडीकडे जाणारा रस्ता कर्नाटककडे सैनिक टाकळी, टाकळीवाडी, दत्तवाड, खिद्रापूरकडे जाणाऱ्या वाहनांना जवळचा रस्ता म्हणून ओळखला जातो. काही महिन्यापूर्वी या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आले. मात्र या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. अनेक लहान सहान अपघात होत आहेत. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी वापरून हा रस्ता वाहनधारकांच्या व नागरिकांच्या सोयीचा व्हावा यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले आहेत. मात्र ठेकेदारांच्या निकृष्ट कामामुळे या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. यामुळे संबंधित रस्ता ठेकेदाराला जबाबदार धरून काळ्या यादीत टाकावे अशी मागणी कुरुंदवाड व मजरेवाडी येथील नागरिकांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.